तळोदा शहरातील भारतभूषण वीर शिरोमणी मेवाडाधिपती महाराणा प्रतापसिंह यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती उत्सव तळोदा शहर येथे नऊ मे रोजी जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात श्री महाराणा प्रतापसिंह स्मारकाच्या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवरांनी तसेच समाज बांधवांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. अभिवादनाच्या वेळी शहादा तालुका विधानसभा क्षेत्र प्रमुख कैलास भाऊ चौधरी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित विश्व हिंदू परिषदेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विकासा राजपूत, राहुल राजपूत, नंदराज राजपूत, प्रवीण राजपूत, इंद्रसिंग राजपूत, पृथ्वीराज राजपूत, पंकज राजपूत, मानसिंग राजपूत, शुभम राजपूत, विकास राजपूत, नंदराज राजपूत, अजित राजपूत, रवींद्र राजपूत, निखिल राजपूत, कुणाल राजपूत, अमल अमन जोहरी, किरण ठाकरे, पारस परदेशी, दीपक नाना चौधरी, सागर मराठी, अजय ठाकरे उपस्थित होते. News network Shahada.
शेवटी शेवटी तुम्ही खूप चांगला रंग भरला नंदुभाऊंनी. सुरुवातीला येत होते, पूजा चालू होती, पूजन चालू होतं महात्मांचं, पण ते यायचं, पूजन करायचे, शांततेत जाऊन बसायचं. पण आमचे नंदराज शेवटी आहेत राजपूत, शेवटी ते रक्त सळसळ करणारं त्यांच्याने राहिलं गेलं नाही. तर माझ्या मागे आपण जोराने आवाज कुठेतरी जायला पाहिजे. भारत माता की भारत माता की विश्व हिंदू परिषद, भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम, जय श्रीराम, हिंदुस्तान हिंदुस्तान हिंदुस्तान
जय, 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 मातरम, मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
आपल्या या थोर संत महाराणा प्रताप यांच्या आज चारशे पंच्याऐंशी जयंती निमित्त जमलेले सर्व माझे राजपूत बांधव तसेच सकल हिंदू समाज, आज आपण जयंती निमित्त एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला, पण हा छोटासा नव्हे तर एक चांगल्या प्रकारे मोठा कार्यक्रम मला इथं आवर्जून दिसून आला. या कार्यक्रमाला सकल हिंदू समाज आणि राजपूत समाजाचे युवा वर्ग यांनी जो आज या अकरा तारखेला येणाऱ्या मोर्चाला आपल्याला सर्वांना यायचं विनंती केली. मी आपल्याला माझ्याकडून सुद्धा विनंती करतो की अकरा तारखेला असा हा राजपूत समाजाचा महाराणा प्रताप यांची जयंतीनिमित्त एक चांगला भव्य दिव्य मोर्चा आपण सर्व मिळून सामील होऊन एकदम चांगल्या प्रकारे एक मेसेज या पूर्ण महाराष्ट्राला या तळोदा छोट्याशा गावामधून राजपूत समाजामधून जायला पाहिजे असं या दिशेने जाऊ. मला एक आवर्जून एवढंच सांगायचंय, परमेश्वर देव हा मी कधीच बघितला नाही, कदाचित आपण सुद्धा बघितला नसेल, कदाचित एक दोन व्यक्ती असे असतील की त्यांना परमेश्वराने दर्शन दिलं असेल, पण परमेश्वर नाही कधी देव मी बघितला नाही. पण हे जे आले हे आपले देवच, यांनी आपल्या समाजासाठी आपल्या हिंदुत्वासाठी बलिदान दिलं, यांनी आपला हिंदू समाज जागृत ठेवला. अशा या महाराणा प्रताप यांची जयंती आणि आपल्यासाठी ते देव परमेश्वर देव तुल्यच आहे. सांगायचं तात्पर्य असं की देव नाही म्हणून हेच देव आहेत की त्यांना आपण आयुष्यामध्ये आपल्या वडिलोपार्जित लोकांनी बघितलेलं आहे. त्यांनी जे केलेलं काम, त्यांनी भारतासाठी जे दिलेलं बलिदान हे कोणीच पुसू शकत नाही. आज एवढे मोठे थोर संतांची जयंती निमित्त राजपूत समाजाचे काही आमचे मित्र परिवार यांनी मला बोलवलं. मी तर माझे जन्म सार्थक असं समजतो की मला आज महाराजांची जयंती निमित्त त्यांची पूजन करायची मला संधी तुम्ही दिली. बाकीचं सर्व आपण राजपूत समाजाचे आणि इतर हिंदू सकल समाज महाराणा प्रतापांबद्दल आपण सर्व लहानपणापासून माहिती आहे, पुस्तकं वाचतो, ज्ञान घेत असतो. जास्त काही बोलणार नाही, पण एवढं आवर्जून मी तुम्हाला सांगू शकतो की अकरा तारखेची जी आपली रॅली आहे तिचं वातावरण चांगल्या प्रकारे आपल्याला जवळ दोन दिवस आहे, तर चांगल्या प्रकारे जर वातावरण निर्मिती झाली तर एक चांगला मेसेज हा गावामध्ये पण जाईल, समाजामध्ये पण जाईल, हिंदू सकल समाजामध्ये पण जाईल. या ठिकाणी एवढंच बोलतो. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी साहेब हे काही कामानिमित्त बाहेर असल्याने ते येऊ शकले नाही. मला त्यांचा फोन होता, त्यांच्या वतीने सुद्धा आपल्या या राजे महाराणा प्रताप यांना जयंतीनिमित्त शुभेच्छा सांगितल्या आहेत. माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने, तळोदा आमच्या चौधरी समाजाच्या वतीने आपल्याला खूप खूप जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.